छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावरील ऐतिहासिक वास्तूंची पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली व पर्यटन विभाग तसेच राज्य शासनाने नव्याने निर्माण केलेल्या रायगड किल्ला परिसर विकास आराखडा म्हणजेच रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून व रायगड जिल्हा नियोजन समितीच्या देखरेखीखाली रायगड किल्ला व परिसर विकास योजनेअंतर्गत पूर्वीची अंदाजित रक्कम ६०६.०९ कोटी रुपयांच्या विकास आराखड्यामध्ये झालेल्या कामांची गुणवत्ता व दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याने या कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असून या कामांची राज्य शासनाने मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली व राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील आमदारांच्या देखरेखेखाली या सर्व कामांची पाहणी करून रायगड किल्ला प्राधिकरण भ्रष्टाचार मुक्त करण्याची मागणी निवेदनाद्वारे सुभाष मोरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे तसेच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री अभय सिंहराजे भोसले यांच्यासह माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे व राज्याचे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राज्याचे मुख्य सचिव, रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. किल्ले रायगड परिसर विकास आराखड्यातील झालेल्या कामांची उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली व राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील आमदारांच्या नियोजनाखाली चौकशी करण्याची मागणी किल्ले रायगड परिसर ग्राम विकास समितीचे सरचिटणीस सुभाष मोरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. आता राज्य शासन खरोखरच या प्रकरणाची गांभीर्याने चौकशी करते का, याची उत्सुकता राज्यातील शिवप्रेमींना लागली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची असलेली राजधानी रायगड, या रायगडवरती रायगड प्राधिकरणामार्फत जे काम सुरू आहे ते अक्षरशः निकृष्ट दर्जाचं आहे. रायगडला गतवैभव प्राप्त हो यासाठी प्राधिकरण तयार करण्यात आलं आणि ते काम चांगल्या प्रकारचं होण्यासाठी उच्च प्रतीचं काम व्हायला पाहिजे आणि आलेला पर्यटक हा समाधानाने, जसं 350 वर्षापूर्वी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड तयार केला त्या पद्धतीचाच जो खर्च 606 कोटी हा शासनाने टाकलेला आहे, पण त्या पैशाचा अक्षरशः हा चुराडा होत आहे. तो अक्षरशः आम्ही डोळ्याने बघत आहोत की जी विकास कामं आहेत ती एकतर ठेकेदारांचा गडगंज बनवण्यासाठी आणि अधिकाऱ्यांना गडगंज बनवण्यासाठी हा 606 कोटी रुपये दिलेत काय, हे असे आम्हाला शिवभक्तांना वाटत आहे. कारण का एवढा चुराडा झालाय त्या पैशाचा, निकृष्ट दर्जाची कामं आहेत, कुठलंही काम पूर्ण झालेलं नाही. एका कामावरती तीन तीन वेळा काम टाकलेले जात आहे की पावसाने काम विखुरलं जात आहे. जर पाऊस पडला तर त्या पावसाने पूर्ण कामं ही जमीनदोस्त होत आहेत. हे कोणत्या प्रकारचं मटेरियल वापरलेले हे आम्हाला शिवभक्त म्हणून आम्ही चिंतित आहोत की ह्याचं अक्षरशः ऑडिट करून शासनाने जे अधिकारी आहेत, जे ह्याच्यात बरबटलेले आहेत की करोडो रुपये कमाई कमवत आहेत, त्यांची ईडी मार्फत चौकशी होऊन त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी हे आमच्या सर्व शिवभक्तांची इच्छा आहे. आणि हे जे ठेकेदार आहेत ते मर्जीतले असावे असे प्रत्येक इंजिनियर असेल किंवा तो अधिकारी असेल हा मर्जीतले ठेकेदारांनाच ते ठेका देतो आणि गडगंज अधिकारी पण कमवत आहेत आणि ठेकेदार पण कमवत आहेत. याच्यावरती शासनाने पूर्णपणे लक्ष द्यावं, संभाजी महाराजांनी लक्ष द्यावं. जर लक्ष दिलं नाहीत तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्राधिकरण चालवायचा अधिकार नाही असे आम्ही शिवभक्त ठोसपणे तुम्हाला सांगत आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक अधिकाऱ्यांना
किती किती टाकतं मटेरियल?
मटेरियल ते आज चुनाची 6 घुमेला, वाळूची 6 आणि विटाची 4 आणि ते बेल पाणी होता तो 2 घुमेला टाकलो.
आणि
मेथी बिथी काय
गुल म्हणजे ते आता ते मिक्स केलेला आहे हो तो.
गुल
गोल टाकलेला आहे ते वरती.
इथे इथे सांग, यात काय काय टाकलं होता?
इथे नाही काय टाकलं, तिथे वरती टाकलेला आहे.
किती लगेच 1-1.5 तासांनी मटेरियल केल्यावर किती 1 तासाने लगेच केल्यावर 1 तासाने लगेच हे करता ना?
नाही, म्हणजे तो मटेरियल टाकलेला त्याला महिना 2 महिना असं झालं तिथं वरती आहे तो.
मग
इथं आज काम चालू केला ना, मग सकाळी आम्ही वरून मटेरियल इथं घाणपुरा वरना घेऊन आलो पाणी.
फक्त बघा तुम्ही काम किती नवीन आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.